श्रोतेहो नमस्कार. प्रसारित करत आहोत kumbhamela याविषयी dr.Rama Garge यांनी लिहिलेलं चिंतन. आज ऐकूया चौथा भाग.
या महाकुंभाला सर्व सिद्धिप्रद कुंभ असं घोषवाक्य दिलेलं आहे. कोणताही सण, उत्सव, पर्व असलं की 14 विद्या आणि 64 कलांचा संगम तिथं होत असतो. आपल्या भारतीय संस्कृतीचं ते एक वैशिष्ट्यच आहे. भारतीय कला साधनेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक कौशल्यपूर्ण गोष्ट ही कला व्हावी आणि प्रत्येक कला ही साधना व्हावी असा प्रयत्न असतो. मग सौंदर्य मिळवायचं असलं तरी ती सौंदर्य साधना होते, त्यात साधुभाव मिसळला जातो. वात्स्यायन कामाला देखील कामशास्त्र बनवतो. कोणत्याही मार्गानं मानवी जीवनाला उच्चतर नेणं हे आपल्या संस्कृतीचं ध्येय असतं. हरी ज्या ज्या साधनानं मिळतो ती साधनं मग पूजन ठरतात. कुंभमेळ्यात देखील ज्यांना देहमनाच्या शक्ती वापरून हरीपर्यंत जाता येऊ शकतं त्या विद्वान, शास्त्री, पंडित, गायक, कलाकारांची मांदियाळी असते. प्रापंचिक लोकांना हे सर्व बघण्याची ती पर्वणी असते. कलाकार, गायक, कीर्तनकार, वैष्णव गायक, नर्तक सगळे कुंभमेळ्यात आपली कला सादर करण्याकरता उत्सुक असतात. त्यांच्यासाठी मोठमोठे कलामंडप उभारले जातात. जुन्या काळातील कुंभमेळ्याची वर्णनं वाचली आणि डोळे मिटून घेतले तर आंतरदृष्टीला दिसू लागतात कुंभमेळ्याची ती सुंदर दृश्य. एके ठिकाणी वेदांचं पारायण करणारे वेदमूर्ती आणि त्यांचे शिष्य बसले होते, तर दुसऱ्या विभागात यज्ञाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तिथं विविध समिधा, धृत, तीळ, अक्षता आणि नैवेद्य दिसत होते. एका विभागात सामवेदाचं गायन करणारे शुभ्र वस्त्रधारी बटू होते, तर पलीकडच्या भागात वाममार्गी तंत्रक्रिया करणारे दाढी जटा मंडित कषाय वस्त्रधारी तांत्रिक बसले होते. कुठं प्रवचनं सुरू होती तर कुठं हरिकीर्तन, कुठं पुराणिक कथावाचन करत होते तर कुठं हठयोगी बंधमुद्रा क्रिया करत बसलेले होते. शास्त्र अध्ययनाच्या विभागात 6 शास्त्रात पारंगत पंडित आपसात चर्चा करत होते. कुणी वेदांत सांगत होते तर कुणी न्यायसूत्रांचे गहन ज्ञान देत होते. एकीकडं विद्वानांची ही सभा तर त्याच्या बाजूला साध्या भोळ्या भाविक लोककलाकारांची गाणी सुरू होती. मंडपाच्या एका कोपऱ्यात वीणाधारी वैष्णवांचं भक्तिमय नामसंकीर्तन सुरू होतं. कुणी गायन करत होतं तर कुणी नृत्य सादर करत होतं. पंचग्नी साधन, ब्रह्मकर्म, सत्संग, अनुष्ठान, भजन, योगसाधना, गुरुसेवा अशी सगळी साधनं तिथं सुरू होती. समारंभाला भेट देणाऱ्यांची अलोट गर्दी झालेली होती. वेगवेगळ्या प्रकारचे समाजाच्या सर्व थरातले हजारो लोक कुंभमेळा बघण्यासाठी येऊ लागले. अन्नछत्र सतत सुरू होतं. साधू, संन्यासी, गृहस्थ, बालक, स्त्रिया, वृद्ध, आंधळे, पांगळे, भिकारी, गरीब, श्रीमंत असे सगळे लोक तिथं येऊन भेट देऊन आणि भोजन प्रसाद घेऊन गेले. या होऊ घातलेल्या कुंभमेळ्यातही हेच वातावरण असणार.
असा हा अद्भुत kumbhamela. आपण मराठी बांधव जसं एकदा तरी वारीमध्ये चार पावलं चालण्याची इच्छा बाळगून असतो, तसंच भारतीय संस्कृतीच्या दर्शनासाठी एकदा तरी कुंभमेळ्याला हजेरी लावण्याची इच्छा आपल्याला नक्कीच वाटेल.
kumbhamela याविषयी dr.Rama Garge यांच्या चिंतनाचा चौथा आणि शेवटचा भाग आत्ताच आपण ऐकला. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य रत्ना मगरे आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.